नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक थोरात विरुद्ध विखे अशीच गाजली. मात्र प्रचारादरम्यान काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याविषयी सुजय विखे पाटील यांच्या सभेमध्ये बेताल वक्तव्य करणाऱ्या वसंतराव देशमुख यांच्या वक्तव्यानं देखील निवडणूक राज्यभर चर्चेत आली होती. वसंतराव देशमुख यांनी बेताल वक्तव्य केलेल्या धांदरफळ गावातच महायुतीला मताधिक्य मिळाल्याचं दिसून आलंय. भाजप नेते सुजय विखे पाटील यांच्या सभेमध्ये वसंतराव देशमुख यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यानंतर संगमनेरमध्ये मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आक्रमक होत गाड्यांची जाळपोळ केली, तर संगमनेर पोलीस स्टेशन बाहेर काँग्रेस कार्यकर्त्यांनी तब्बल 8 तास ठिय्या मांडला होता. यामुळे विखे थोरात कुटुंबियातील वाद विकोपाला गेल्याचं दिसून आलं होतं. संगमनेरमध्ये झालेल्या राड्यामुळे महायुतीला फटका बसेल असं बोललं जात होतं. मात्र संगमनेर विधानसभेमध्ये यंदा धक्कादायक निकाल पाहायला मिळाला. या मतदारसंघातून तब्बल 8 वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. तर ज्या गावात वसंतराव देशमुख यांनी बेताल वक्तव्य केलं होतं, त्याच धांदरफळ गावामध्ये मात्र मतदारांनी महायुतीला मताधिक्य दिल्याचं समोर आलंय. धांदरफळ बुद्रुक आणि धांदरफळ खुर्द या दोन्ही गावातून बाळासाहेब थोरात यांना 1847 तर अमोल खताळ यांना 2945 मतदान मिळालं असून महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांना 1098 मतांचे मताधिक्य मिळाले. DS news 24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.